आज देशभरामध्ये श्रीराम प्रतिष्ठापनेचा आनंद उत्सव साजरा केला जात असून परभणी जिल्ह्यातील माळसोना येथे रामलल्लाच्या प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने गावकरी उपस्थित होते. विशेष म्हणजे या मिरवणुकीदरम्यान हा वेशभूषा परिधान करून लहान मुलांनी राम, लक्ष्मण, सीता आणि वानर सेनेचा देखावा देखील उभारला होता. मिरवणूक संपल्यानंतर गावातील हनुमान मंदिरासमोर हरिकीर्तनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला. त्यानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे.
असणारे 90 आणि 92ला एवढे कारसेवकांना परिश्रम केले आणि त्यांना असणारं अशा प्रकारचं छळलं त्या मुलायमसिंग सरकारनं. त्यावेळेस 90 वर्ष, 90 साली, 1990 साली त्यावेळेस असा त्रास केला की त्या शरयू नदीमध्ये बांधू बांधू पोत्यामध्ये मारून टाकलेले आहेत. एवढा असणारा त्रास या कारसेवकांना, हिंदूच्या लोकांना सहन केलेला आहे. आणि 92च्या वेळेस ज्यावेळेस बाबरी ढाचा पाडण्यात आला, त्या बाबरी ढाच्याच्या वेळेस आम्ही असणारे सगळे आपल्या माळसोना या नगरीतून सर्वात असणारे श्रेष्ठ केशवरावजी चव्हाण, दादा लाड यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व या माळसोना नगरीतून 57 कारसेवक आम्ही गेलेलो होतो अयोध्येच्या ठिकाणी. त्याच्यात प्रथम क्रमांक असणारा आमचा गणेश चव्हाण, सत्येंद्र लाड, बळीराम लाड, मुकुंद लाड या तरुण मुलांनी एवढ्या प्रकारचे परिश्रम घेतले. सुरुवातीला असणारे ढाचा पाडते वेळेस ते पोरं असणारे वरी त्या ढाच्यावर गेले होते. पण आज एवढा आनंद होतो की आज जवळजवळ आता 32 वर्षे झाले त्यांना, आज एवढा आनंद होतो की खरोखर असणारे कंठ दाटून येतो आहे. कारण आज माझे जे असणारे बंधू केशवराव चव्हाण या ठिकाणी नाही येते आनंद बघण्यासाठी. तो आनंद असणारा मला या ठिकाणी दुगणित होतो आहे. त्यांना एवढा आनंद झाला असता तो आनंद त्यांना बघवला नाही आहे. त्यांना देवाने या ठिकाणी खरोखर आनंद असणारा बघू दिला असता खरोखर असणारा या ठिकाणी आनंद होत आहे. या आनंदाला पारायण धन्यवाद. एवढंच मी या ठिकाणी माझे दोन शब्द संपतो. जय हिंद.
राम शरद हे दोघे बंधू अमर हुतात्मे झाले, हौतात्म्याने त्या दोघांच्या असंख्य प्रेरक झाले. आज या कार्यक्रमाच्या सुरुवातीला आपले जे कोठारी बंधू राम शरद हे दोघे बंधू यांच्या चरणावर मी नतमस्तक होऊन त्यांना मी कोटी कोटी विनम्र अभिवादन करतो. आज जे अयोध्येमध्ये राम मंदिर झालं, ही सुरुवातच खरी केली कोठारी बंधू यांनी. म्हणून या कोठारी बंधूला द्यावे तेवढे धन्यवाद आणि त्यांचं आज करावं तेवढे कौतिक कमीच. पण जे काय अयोध्येमध्ये मंदिर उभारलं आणि आज ते पाहायला नाहीत याचा आम्हाला थोडी खंत वाटते. याचबरोबर आमच्या गावातून आमचे सर्वांचे लाडके वैकुंठवासी केशवराव चव्हाण यांनी आम्हाला जे अयोध्येमध्ये नेऊन ही कारसेवा घडवली, त्यांच्या हातून घडवली, ते स्वतः संघ होते. पण आज या मंदिराचा आनंद आणि गावातला आनंद घ्यायला हे आमचे केशवराव चव्हाण नाहीत, हे आम्हाला फार दुःख वाटतं. पण तरी मी मनानं असं मानतो, केशवराव चव्हाण आज शरीरानं जरी आमच्यामध्ये नसले तरी मनानं आमच्यामध्ये आहेत. जय श्रीराम.
प्रतिनिधी मुंजा लाडसह मी अबोली जोशी, DLP news, Daithana.